जांभलीत वीस दिवसात नऊ जणांचा मृत्यू, मेळघाटातील धक्कादायक वास्तव आलं समोर. घरोघरी ताप, सर्दी, खोकला व अतिसाराचे रुग्ण वाढल्यानं नऊ जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. चिखलदरा तालुक्यातील जामली यार या गावात घरोघरी सर्दी, ताप, खोकला व अतिसाराचे रुग्ण वाढले आहेत. त्यामुळे मागील वीस दिवसात नऊ लोकांना आपला जीव गमवावा लागल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. टेंभुरसोंडा प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधांचा साठा नसल्याने रुग्णांना बाहेर औषध आणायस सांगितले जात आहे. तसेच या प्राथमिक आरोग्य केंद्रात चाळीस हजार गावां चाळीस गावांचा समावेश होतो, तर तीस ते बत्तीस हजार आदिवासी लोकसंख्येचा डोलारा या आरोग्य केंद्राच्या भरवशावर असून आरोग्य केंद्राची ओ पी डी दररोज दीडशे ते दोनशे आहे, अडीचशे आहे. त्यामुळे औषधीची मागणी जास्त असूनसुद्धा जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडून पुरवठा कमी केला जात असल्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हाल नागरिकांचे होत आहेत. त्यामुळे येथे काम करणारी आरोग्य यंत्रणासुद्धा हतबल झाली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधींचा साठा कमी असल्याने रुग्णांना बाहेरून औषध आणावयास सांगितले जात आहे. जांभलीत मागील काही दिवसात सर्दी, ताप, खोकला, अतिसाराचे मोठ्या प्रमाणात रुग्ण वाढत असल्याने एक चिंतेची बाब व्यक्त करण्यात आली आहे. अशातच मागील वीस दिवसामध्ये नऊ रुग्णांना आपला जीव देखील गमावा लागला आहे. लोकसंख्या दोन हजार दोनशेच्या वर असूनसुद्धा या गावामध्ये एकच उपकेंद्र असून दोन वर्षापासून येथे कायमस्वरूपी आर आरोग्य सेविका नसल्याने तसेच कंत्राटी आरोग्य सेविकेच्या भरोशावर आरोग्याचा कारभार महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी थाटला आहे. या आरोग्य केंद्रात वीज पुरवठा उपलब्ध नसल्याने रात्री येणाऱ्या रुग्णांना घरी परत जावे लागते किंवा टेंभुरसोंडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात गाठावे लागते. गावकऱ्यांनी आरोग्य विभागाकडे वेळोवेळी तक्रार करून देखील या तक्रारीची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली नसून मोठ्या प्रमाणात या वीस दिवसांमध्ये नऊ जणांचा मृत्यू त्या ठिकाणी झाल्याची धक्कादायक बातमी आपल्यापर्यंत पोहोचते आहे. खरं तर देशाला स्वतंत्र होऊन सत्तर सत्तर वर्ष उलटली, मात्र तरीसुद्धा मेळघाटसारख्या दुर्गम परिसरामध्ये आपण आजही आरोग्यदायी सुविधा पोहोचू शकलो नाही, हे महाराष्ट्र शासनाला आणि भारत सरकारला देखील एक शोकांतिकेची बाब म्हणून समोर येत आहे.